जनतेचा विश्वास, पारदर्शक कारभार आणि सर्वसमावेशक नेतृत्व, रितेश बबनराव पालवे पाटील यांची मांडवे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुकता. पाहूया सविस्तर बातमी. मांडवे, तालुका माळशिरस, ग्रामपंचायत मांडवेचे माजी सरपंच आणि तरुण व कार्यक्षम, जनतेच्या मनात आपलेपणा निर्माण करणारे नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे रितेश बबनराव पालवे पाटील यांनी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपली इच्छुकता व्यक्त केली आहे. कैलासवासी जयवंत तात्या पालवे पाटील व बबनबापू पालवे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सर्वपक्षीय नेते मंडळींच्या सहकार्याने रितेशजींनी आपल्या कारकिर्दीत पारदर्शक कारभार करत स्वच्छ चारित्र्य आणि विकास केंद्रित निर्णय प्रक्रिया यामुळे पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा विश्वास संपादन केला आहे. कोरोना संकट काळात फ्रंटलाईन लीडर म्हणून ग्रामस्थांसाठी रात्रंदिवस धावपळ करत वैद्यकीय मदत आणि गरजूंना मदत पुरवठा करणारे पालवे पाटील हे आदर्श ठरले. विकासाच्या राजकारणावर भर देऊन विरोधकांनाही विकासाच्या प्रवाहात सामील करून सर्व समाजांना एकत्र घेऊन चालणारा समावेशक दृष्टिकोन हे त्यांच्या नेतृत्वाचे वैशिष्ट्य. मांडवे ग्रामपंचायत, जी तालुक्यातील सर्वात मोठ्या ग्रामपंचायतींपैकी एक असून मांडवे जिल्हा परिषद गटात सर्वाधिक मतदान असणारे गाव आहे, त्या ठिकाणी सरपंच म्हणून मोठ्या प्रमाणात निधी आणून सर्व काम वैयक्तिक लक्ष घालून गुणवत्ता व दर्जेदार करून घेतली. माननीय आमदार रामभाऊ सातपुते व माननीय जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेशआबा पालवे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामे यशस्वीपणे पूर्ण झाली. सभागृह, रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, वृक्षारोपण, महिला बचत गटांना प्रोत्साहन अशी अनेक कामे राबवली गेली. विधानसभा निवडणुकीत सतरापैकी सोळा सदस्य विरोधात असताना देखील पक्षनिष्ठा जपत आमदार सातपुते यांच्यासाठी झटणारे नेतृत्व रितेश पालवे पाटील यांनी दाखवले. वडील माजी सरपंच व माजी पंचायत समिती सदस्य बबनबापू पालवे पाटील यांनीही पक्षाच्या पडत्या काळात पक्षाचे मोठ्या निष्ठेने काम केलेले आहे. ग्रामस्थांच्या मते रितेश दादा हे शब्दांना ग्रामस्थांच्या मते रितेश दादा हे शब्दांना जागणारे, प्रामाणिक आणि जनतेशी एकरूप झालेले व्यक्तिमत्व आहे. त्यांचे नेतृत्व मांडवे गटासाठी सामाजिक परिवर्तन आणि विकासाचा नवा अध्याय ठरू शकते. यामुळे मांडवे व पंचक्रोशीतील नागरिकांनी रितेश बबनराव पालवे पाटील यांना जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी द्यावी अशी एकमुखी मागणी व्यक्त केली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.